शेतकरी मित्रांनो, निखिल पाटील यांचा पंजाब जातीचा दोन दाती गोरा विक्री झालेला आहे. निखिल दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
कसा दिला गोरा?
41ला दिला दादा.
41,000ला व्यवहार झालेला आहे. दाताला फक्त दोन दात होता.
दोन दाते.
तर आपण यांना गॅरंटी काय दिली याचीवाली?
भिंगराची गॅरंटी दिली दादा.
भिंगऱ्याची दिली का? घेणारे कोण आहेत?
येणार ये दादा.
तुम्ही आहेत का? दादा, नाव काय आपल्याला?
हर्षल शांताराम पाटील, बातखेडा.
हर्षल शांताराम पाटील, बासखेडा.
बातखेडा.
बरोबर. ते आपलं 41,000ला व्यवहार झालेला आहे.
हो.
बरोबर. दाताला फक्त दोन दात होता.
दोन दात होता.
शेतकरी मित्रांनो, 51,000ची थाप होती, 41,000ला व्यवहार झालेला आहे.
41ला दिलेला आहे.
गोरा पूर्ण पंजाब जातीचा आहे. एकच नंबर. पूर्ण बाजारात असा गोरा तुम्हाला पाहायला भेटणार नाही. एकदम चपट आणि एकदम करंट वासरू होता. पाहू शकता आपण.
चपरा.
रेंगेला चालू आहे मित्रांनो. रेंगेची गॅरंटी यांनी दिली. कर्नाटकची खरेदी होती काही?
हो दादा.
एक नंबर होतं. पाहू शकता या ठिकाणी.
चिखलोड चालू.
क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर होती एकदम. सकाळपासून हा बाजारात बऱ्याच जणांनी मागितला गेला होता. बाजारात आतापर्यंत किती जणांनी मागणी केलेला?
यांना सकाळपासून मागतच होते दादा.
मागत होते. आज फायनल.
हो, पण कमी मागत होते, 35-36 पर्यंत मागत होते.
बरोबर. आता 41ला व्यवहार केलेला आहे आपण.
मला बी कोट
शेतकरी मित्रांनो, ही जोडी मागतायत निखिल पाटील यांची जोडी मित्रांनो या ठिकाणी.
देणार येत ना बैल, फक्त तो जीवन बोलला गरीब माणूस आहे म्हणे, जास्ती नको देऊ मला. 43,000 नाही. अरे मारू का, मारू का? अरे पण देख मग आधी पण मी बी डायरेक्ट 55 काय सांगत्यात, 43 सांगत्यात.
बराबर सांगले. आमले बाळा गाडी बाळा.
आई फक्त दे नाही.
त्या कावडा मागा ना.
41.
तुम्हाला जाऊ द्या ना, जाऊ 42.
नाही हे. त्यातून तेच ना.
होय रे भाऊ, ठोकरे आते. काय लांबा घाला माझ्या बाप तुझे.
बालाजी महाराज की जय.
दिले का निखिल शेड?
हा.
कसा आला व्यवहार?
42 ला फक्त.
फक्त 42,000ला. मित्रांनो, एकदम कमी किमतीची जोडी दिली फक्त 42,000ला या ठिकाणी पाहू शकता.
काढे. नाही रे भाऊ. नाही रे भाऊ.
अरे शेठ
नाही नाही. बैल बेटा आता नाही रे भाऊ.
दमरे दमरे.
नाही.
नाही.
कसं रबा कम नव्हती होती तर दे बरं, रबा कम नव्हती तर दे बैल ते देवान.
500 कम दिसू आम्ही.
नाही नाही, जबान जायला जबान मग पलटाय राहू का?
मग 500 कम दिसू.
नाही नाही नाही, जबान पलटाय राहू का?
सोड. तू बाजूला होय, तू बाजूला होय ना सौदा.
नाही नाही बा.
तू बाजूला होय, तू बाजूला होय. थोडं मानपान ठेवते संभ्रम सोड.
मान पान विषय नाही हो. 46,000 रुपया कोण बैल दिरा?
545.
नाही रे भाऊ, दे दे ना दे.
बेनकीचा मग आला घे चला.
नाही रे भाऊ, नाही रे भाऊ, तुला काय माहिती?
गुजवडा बेनकीचा, बेनकीचा मग आला घे रे.
अरे सकाळ कमा पहिले द्या नाही पण पाड्या मा दे दे बेना दे.
बेनकीचा गाला घे चला.
अरे ते बैल गुजरा बेना दे रे भाऊ तू. नाही नाही आप्पा.
चला. बेनकीचा मग आला घे.
द्या रे भाऊ, 500 रुपयांनी काय किंमत आहे रे?
नको ते जाऊ दे, इथला
ए, 500 रुपयान गुंता.
आखली पैसा आहे रे, आखली पैसा आहे ना, आखली पैसा आहे ना.
ते बेला.
दे रे, दे रे, जाऊ दे, सोड सोडे, जाऊ दे, सोडे, जाऊ दे, दे दे.
सोड, जाऊ दे, सोड. ऐकून घ्या जर का सोड.
गाडी तेच ना भाव देणार.
आता कोकर.
जोडीचा व्यवहार खूप मजेदार आलेला आहे शेतकरी बांधवांनो या ठिकाणी. शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती आणले जोड्या आपण आज?
आज दोन आणलेले आहे.
दोन जोड्या आणलेत का? कुठली खरेदी आजची?
काही दोंडायचे.
दोंडाईची खरेदी का? तर आपल्याकडे व्यवहार वगैरे कसा होतो बाजारात?
हाकलून पैसे येते हो.
हाकलून पैसे.
हो.
कोणकोणते बाजार करता आपण?
आपण धरणगाव आणि पारोळा आणि घरी घरी
धरणगाव आणि पारोळा. अमळनेरमध्ये आपली दावण असते घरी. शेतकरी कधी पण आला तरी आपल्या त्या ठिकाणी जोड्या वगैरे भेटेल. तर या जोडीची किंमत काय लावली आपण?
त्याचे 55,000.
सांगायला 55,000 रुपये. बाजारात कितीला मागितली गेली?
ते मागून आले 42, 45.
42ला मागितली गेली. तर फायनल किंमत मग
करून घेऊ ना 2-4 हजार.
2-4 हजार रुपये कमी होतील. बरोबर. दाताला कशी सेडे?
आता करतात
दाताला करदात आहेत. दादा खोबरेन झाले मित्रांनो, दाताला करदात आहेत. अमळनेरमध्ये पण दावा नसते. धरणगाव आणि पारोळा बाजार करतात ते. आणि संपूर्ण खरेदी यांची दोंडाईच्या बाजाराची असते. पाहू शकता या ठिकाणी जोडे वगैरे क्वालिटीची. आणि या ठिकाणी 1 रुपये सुद्धा व्यवहार होतो, कारण त्यांच्या ज्या जोड्या असतात त्या संपूर्ण गॅरंटीच्या असतात. हे जोडीचे
ते जोडीचे बी 55,000.
सांगायला 55,000 रुपये आणि द्यायला फायनल
करून घेऊ त्याचे बी कमी जास्त.
त्यामध्ये पण कमी होईल. या सांगायच्या किमती असतात, पण शेतकरी समोर आला तर व्यवहार 100% होतो. दाताला कशी दोघी?
ते बी आता जे पुरे झाले.
दाताला पूर्ण आले. काय याची गॅरंटी वगैरे आपल्याकडे?
सर्व गॅरंटी राहील.
फुल गॅरंटी एकदम.
हाकलून पैसे पाठवायचे.
हाकलून पैसे. मार्के बशीचे स्वतः मालक.
सर्व माल
चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला 2-4 हजार रुपये कमी होतील.
कमी करून.
तर आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
नव संपत पाटील, अमळनेर, 7030516720.
बरोबर बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे, तसं आपण व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकलेला असतो. एक नंबर व्यवहार आहे. आणि या ठिकाणी जो बाजार भरतो मित्रांनो, फक्त 1 रुपये सुद्धा आपल्याला या ठिकाणी जोड्या भेटणार आहेत. क्वालिटीच्या जोड्या असतात आणि प्रत्येक शेतकऱ्याला परवडेल अशा किमतीच्या जोड्या ते बाजारात आणत असतात. जोडीची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. सांगायच्या किमती असतात मित्रांनो, समोर आल्यानंतर 100% व्यवहार होतो. पाहू शकता या ठिकाणी जोडीची, एकदम गरीब आणि शांत बैल आहेत. पाहू शकता या ठिकाणी.